नमस्कार, मी bharati thorat anvika's swad या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कारले म्हटले की कडू असे बरेच जण म्हणतात, पण ते खाणे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. बघा, आज आपण बऱ्याच जणांना न आवडणारी पण टेस्टी केली तर सर्वांना आवडणारी कारल्याची भजी करणार आहोत. चला रेसिपी सुरू करूया.
आज आपण कारल्याची भजी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य: डाळीचे पीठ, लाल मिरची, ओवा, मीठ, खायचा सोडा, कोथिंबीर, फ्रेश कारले. हे सर्व साहित्य आपल्याला कारल्याची भजी करण्यासाठी लागणार आहे. बघा, आपण जी फ्रेश कारले घेतलेली होती ती आपल्याला छान मधोमध अशी चिरून घ्यायची आहेत. चिरून घेतल्यानंतर यामधले बी आपल्याला सर्व काढून टाकायचे आहे आणि यामध्ये आपल्याला थोडे मीठ लावून प्रत्येक कारल्याला असे थोडे थोडे मीठ लावून घ्यायचे आहे. मीठ लावल्यामुळे कारल्याचा कडवटपणा हा निघून जातो आणि कारले आपल्याला तेलामध्ये शिजवायची असल्यामुळे ती पटकन शिजली जातात. अशा प्रकारे सर्व कारल्यांना आपल्याला मधोमध मीठ लावून घ्यायचे आहे. बघा, आता आपल्या प्रत्येक कारल्याला आपण मधोमध थोडे थोडे असे मीठ लावून घेतलेले आहे. आता आपण ही सर्व कारली एका कढईमध्ये परतायला टाकू. दोन टेबलस्पून आपल्याला तेल घ्यायचे आहे. कढईमध्ये तेल घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ही का आपण जी मीठ लावलेली कारली होती ती आपण आता परतायला कढईमध्ये टाकू. कारले कढईमध्ये टाकलेली आहेत. आता ही छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि यावर झाकण ठेवून ही कारले छान तेलामध्ये शिजू द्यायचे आहेत. आणि झाकण ठेवल्यानंतर गॅस हा पूर्णपणे कमी करायचा आहे. कमी गॅसवर ही कारले छान मस्त मऊ अशी शिजवून घ्यायची आहेत. बघा, आता आपण चेक करू आपली कारली शिजलेली आहेत की नाही. बघा, आता आपली कारली छान अशी मऊ सूत अशी शिजलेली आहे. आता आपण कारल्यासाठी लागणारे भज्यांचे बॅटर तयार करू. प्रथम एका बाउलमध्ये आपण एक वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेऊ. त्यामध्ये एक टीस्पून ओवा, चिमूटभर सोडा, चवीनुसार मीठ, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा टीस्पून लाल मिरची. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य त्यामध्ये टाकलेले आहे. आता आपण बॅटरमध्ये थोडे थोडे पाणी टाकून आपले बॅटर तयार करू.
हे बॅटर छान व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे आपण बॅटर तयार करून घेतलेले आहे. आपले बॅटर असा एक एकसारखेपणा बॅटरमध्ये आला पाहिजे. आता आपले बॅटर छान तयार आहे. चला तर मग आता आपण मस्त कुरकुरीत अशी भजी काढूयात. मस्त असे बॅटर पिठामध्ये बुडून छानपैकी असे तेलामध्ये सोडायचे. छान असे मस्त फुलतात ते karlyachi bhaji. मस्त छान चटकदार लागतात ती karlyachi bhaji.
बघा, आपली छान कारल्याची कुरकुरीत अशी अजिबात कडू न लागणारी भजी तयार आहे. लहान मुले देखील आवडीने खातील. तुम्ही नक्की करून बघा. असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.